भाजपा आमदार संजय कुटे यांचा कार चालक पंकज देशमुखच्या मृत्यूचं प्रकरण, पत्नी सुनीता देशमुख यांच्याकडून तिघांवर हत्येचा आरोप. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षपदी रवींद्र शिंदे तर उपाध्यक्षपदी संजय डोंगरेंची निवड. महाविकास आघाडीचा कोणताही उमेदवार नसल्यानं अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाची बिनविरोध निवड. मागील 2 दिवसांपासून राज्यात पावसाचा जोर वाढला. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा. विदर्भासह कोकणात पुढील 4 ते 5 दिवस पावसाचा जोर कायम राहील. अकोल्याच्या अकोट तालुक्यातल्या शिवपूर आणि बोर्डी परिसराला पावसानं झोडपलं. पुरात बोर्डी गावातील एक घर आणि शौचालय वाहून जातानाचा व्हिडिओ समोर. अकोल्यातील एका गावात ढगफुटी सदृश पावसामुळे शेतात 7 फूट पाणी, शेतकऱ्यांचे सोयाबीन पीक वाया. प्रकल्पाच्या राखेमुळे पाणी अडकल्याचा आरोप, नुकसान भरपाईची मागणी. जालन्यातील सावरगाव बुद्रुकमध्ये झालेल्या पावसामुळे गौतमी नदीला पूर. नदीवरील पर्यायी रस्ता वाहून गेल्यानं भाजी विक्रेत्यांचा आणि नागरिकांचा जीवघेणा प्रवास. भंडाऱ्यातील गोसेखुर्द धरणाचे 9 दरवाजे अर्धा मीटरने उघडले. 40,000 क्युसेक वेगानं विसर्ग. बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यातील मन प्रकल्प 80% भरला. धरणाचे 5 पैकी 2 दरवाजे 5 सेंटीमीटरनं उघडले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. रायगडमधील पेण आणि अलिबाग तालुक्यात मुसळधार पावसाची हजेरी. पुढील 5 दिवस रायगड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. सोलापुरात अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर तुफान पावसाची हजेरी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.